Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
विस्थापितांचे प्रतिनिधित्व करण्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघातून दलित बहुजन समाजाचे ज्येष्ठ नेते तथा बारामती नगर परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते विजयराव गव्हाळे हे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. बारामतीत आयोजित पत्रकार परिषदेमध्ये विजयराव गव्हाळे यांनी लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या रिंगणात फक्त पवार आहेत, एक पडला तर दुसरा पवार येणार. त्यामुळे जे लोक पवारांच्या सत्तेच्या साठमारीला वैतागले आहेत त्यांना तिसरा पर्याय देण्यासाठी मी उमेदवारी दाखल करत असल्याचे गव्हाळे यांनी सांगितले. पवारांनी नेहमीच शाहू, फुले, आंबेडकरांचे नाव घेऊन राजकारण केले, परंतु एका विशिष्ट वर्गासाठीच सत्ताकारण आणि अर्थकारण केंद्रित केले. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता एवढंच त्यांचं तत्वज्ञान आहे. पवारांनी प्रत्येक वेळी त्यांच्या राजकारणासाठी जनतेस वेठीस धरले आहे. प्रत्येक पिढीतील त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती जनतेच्या छाताडावर बसवत आहे. आपणास वरचढ होऊ नये यासाठी अनेक कर्तृत्ववान माणसं संपवली. पवारांच्या कपाटामध्ये अनेक एकलव्यांचे कापलेले अंगठे आढळतील असा आरोप यावेळी गव्हाळे यांनी केला आहे. निलेश जाधव, बारामती.
पवारांच्या नाराज असणारे जे लोक आहेत की ज्यांना पवारांच्या विरोधात वोटिंग करायचं आहे, पवारांच्या सत्तेच्या साठमारीच्या राजकारणामुळे वैतागलेले लोक आहेत, या लोकांना तिसरा पर्याय म्हणून ही माझी उमेदवारी मी दाखल केलेली आहे, करणार आहे. पवारांनी नेहमी फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतलं, परंतु विशिष्ट वर्गापुरतं त्यांनी राजकारण केलं, त्यांचं सत्ताकारण पण त्यांच्यापुरतंच आहे. वापरा आणि फेका ही यांची आजपर्यंतची नीती आहे. सत्ता, सत्तेतून पैसा, पैशातून परत सत्ता, अशा अँगलने त्यांनी आजपर्यंत काम केलेलं आहे. या ठिकाणी त्यांनी आपणास वरचढ होऊ नये यासाठी अनेक कर्तृत्ववान माणसं संपवलेली आहेत. पवारांच्या कपाटामध्ये अनेक एकलव्याचे कापलेले अंगठे आपल्याला आढळतील. पवारांनी त्यांच्या राजकारणासाठी नेहमी जनतेस वेठीस धरलेलं आहे. त्यांच्या प्रत्येक पिढीतला कोणता तरी व्यक्ती प्रत्येक पिढीतला जनतेच्या छाताडावर बसवलेला नेता म्हणून. विकासाच्या राजकारणाचं केवळ सोंग हा बेगडी विकास आहे आणि याच्यामध्ये स्वार्थ लपलेला आहे. केवळ रस्ते आणि इमारती बांधून विकास होत नाही. या ठिकाणचा 83% माणूस हा सुशिक्षित बेरोजगार आहे. फार मोठी लोकसंख्या ही झोपडपट्टीमध्ये, गलीच वस्तीमध्ये राहते, परंतु तरी सुद्धा कॅनॉल दुरुस्त कर, नदी दुरुस्त कर यासाठी कोट्यावधीचा निधी त्यांनी पाण्यात घालवलेला आहे आणि या उपेक्षित लोकांच्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केलेलं आहे. विकास काम म्हणजे विनाशाचा वरवंटा असं सर्वसाधारण समीकरण झालेलं आहे. विकासाच्या वेळी झाडांची कत्तल, दुकानांची तोडफोड, घरांची तोडफोड, प्रपंच रस्त्यावर अशी सगळी परिस्थिती आहे. त्यामुळे विकासाला माणसं वैतागलेली आहेत.
विकास करताना यांनी कधीही दूरदृष्टीचा अवलंब केलेला नाही. उजनीचं पाणी आणलं दूषित, त्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागतं, तेव्हा बंद झालं. त्यांनी मध्यंतरी एक टूम काढली होती, अँटी अतिरेकी ट्रेनिंग सेंटर या ठिकाणी आणायचं त्यांनी ठरवलं होतं. त्यावेळेस शब्दवेध म्हणून साप्ताहिकातून मी आवाज उठवला होता आणि लोकांना आणि नेत्यांना हे लक्षात आणून दिलं होतं, अतिरेक्यांचं वक्रदृष्टी बारामती शहराकडे येईल, काही विचित्र प्रकार घडू शकतात, स्फोट करणे, बॉम्ब टाकणे, अशा पद्धतीचे सगळे कार्यक्रम चालू झाले असते आपल्या इकडं आणि अशी पद्धत बरोबर नाही, याला विरोध केला होता. दुसरा त्यांनी आणला प्रोजेक्ट बिबट्याची सफारी. बिबट्याची सफारी कुठं असते? गावात असते का गावापासून लांब असते? जंगलामध्ये बिबट्या सफारी असते. गाडी खेली किती लांब आहे, तिथं बिबट्या यायचा आणि बिबट्या यायचा आपल्या रस्त्याने अडता, कसं काय तू बरं आहे रे बाबा, आज काय नाही मला काय जेवण मिळालं, तुला खायचंय मला, असा एखादा बिबट्या समोर उभा राहिल्यावर लोकांनी काय करायचं? म्हणजे <clears throat> कुठलाही दूरदृष्टीचा विचार न करता या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आणल्या जातात. मध्ये खत प्रक्रिया, वीज प्रकल्प काहीतरी चालू केला होता खताव प्रक्रिया करून. गॅस चेंबरमध्ये कोंडल्यासारखा लोकांना त्रास व्हायला लागला. हे झाडं काढले, ऑक्सिजन देणारी सप्तपर्णी आणली, लोकांना श्वास घ्यायला मुश्किल व्हायला लागला. म्हणजे अशा पद्धतीचा विकास जो आहे हा विकास नसून हा शाप आहे असं म्हटलं तर वावं ठरणार नाही. या विकासाला आमचा विरोध करण्यासाठी, आवाज उठवण्यासाठी माझी उमेदवारी आहे. यांनी शहराचा विकास केला, ग्रामीण भागाचा नाही, तालुक्यांचा इतर विकास केला नाही आणि त्या ठिकाणच्या आमदारांना काम करू दिलं नाही, त्यांना नेहमी दबाव टाकला, त्यांच्या विरोधात वागले की आमदार पाडापाडीचं राजकारण केलं. म्हणजे पवारांच्या डोक्यामध्ये सतत निवडून गेल्यामुळं, विक्रमी मताधिक्याने निवडून गेल्यामुळं यांच्या डोक्यामध्ये सत्ता गेलेली आहे, सत्ता धुंद झालेली आहे. विशेषतः अजित पवार तर सत्तेच्या धुंदीतनं खालीच उतरायला तयार नाही. विकास काम करण्याची धमकी, विकास काम बंद करण्याची धमकी, गावाचं पाणी बंद करण्याची धमकी, हे नेहमीचे यांची उद्गार आणि याची विधानं आपण पाहतोय. म्हणजे
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.